तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की इतक्यातच काही दिवसापासून एक अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहत असाल, कदाचित अनेकांनी ती वाचली सुद्धा असेल, पाहिली सुद्धा असेल आणि ती म्हणजे मुंबईमध्ये जे काही घरे विक्री केली जाणार आहेत त्यातील घरे ही लॉटरी शिवाय विक्री केली जाणार आहेत. अर्थातच बिना लॉटरी तुम्हाला आता मुंबईमध्ये घर घेण्याची संधी मिळणार आहे. अशा आशयाच्या अनेक बातम्या आपण पाहिल्या असतील आणि म्हणून अनेकांनी मला कमेंट्स केले, सर की तुम्ही या विषयावरती व्हिडिओ का बनवत नाहीये, मुंबईमध्ये लॉटरीशिवाय घरे मिळणार आहेत त्याच्यावरती RK properties का काही बोलत नाहीये किंवा तुमचं व्ह्यूज काय येत नाही, तुमचं काय तुम्ही मत मांडा, कारण आमचा तुमच्यावरती विश्वास आहे, तुम्ही जे काही माहिती देताय ती जेन्युइन माहिती असते आणि म्हणून आम्ही तुमच्या व्हिडिओची वाट बघतो की मुंबईमध्ये खरंच लॉटरीशिवाय घरे मिळणार आहेत का आणि जर मिळणार असतील तर ते कुठे मिळतील किंवा कशा प्रकारे मिळणार आहेत, काय प्रोसेस असणार आहे, आम्हाला सुद्धा घर घ्यायचं आहे, अशा अनेक कमेंट्स आलेल्या आहेत मित्रांनो. पण मी सांगू इच्छितो की ही जे काही लॉटरीशिवाय घरे मिळणार आहेत या विषयावरती आपण एका वर्षापूर्वी व्हिडिओ बनवला होता. मित्रांनो, RK property जेवढं मागे राहत नाहीये, तर तुम्ही पाहू शकता, थंबनेल सुद्धा मी दाखवतो. आता मुंबईतील म्हाडाचे घरे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य योजनेअंतर्गत तुम्ही पाहू शकता आणि हा व्हिडिओ वर्षभरापूर्वी अपलोड केलेला आहे आणि त्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की येणाऱ्या काही काळामध्ये मुंबईतील घरे ही लॉटरी शिवाय मिळणार आहेत. अर्थात तुम्हाला तुमच्या चॉईसनुसार मिळणार आहेत, म्हणजे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य यानुसार मिळणार असं आपण ऑलरेडी सांगितलेलं होतं. आणि आज आपण नेमका ही योजना काय आहे आणि या योजनेचे डिटेल काय आहेत हे सगळं आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या युट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, प्रत्येकजण मुंबईच्या लॉटरीत घर लागावं यासाठी प्रयत्नशील असतो, मग ते भले कुठे मिळो, म्हणजे छोटं मिळो, मोठं मिळो, 1 bhk असो, 2 bhk असो किंवा कुठल्या एरियामध्ये असो, लोकॅलिटीमध्ये असो, ते घरे घेण्याचा प्रयत्न करत असतात आणि सातत्यानं ही जी काही अर्जांची संख्या आहे ती दिवसेंदिवस वाढत असल्याचं पाहिलेलं आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काय आता लॉटरी येणार आहे, मुंबईची लॉटरी काही दिवसामध्ये जाहीर होईल मित्रांनो, येणाऱ्या 15 ते 20 दिवसात जाहीर होऊ शकते अशी शक्यता वर्तवली जाते. पण सगळ्यात महत्त्वाचं की जे काय आता तुम्ही बातमी वाचताय की लॉटरी शिवाय मुंबईमध्ये घरे, ही जी काही बातमी आहे ती बातमी तंतोतंत खरी आहे. खरी आहे म्हणजे फक्त लक्षात घ्या की आपण जे काही पुढे सांगणार आहोत तीही माहिती अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. आता जी काही घरे लॉटरीशिवाय विकली जाणार आहेत ती अशी घरे असणार आहेत की ज्या घरांना लॉटरीमध्ये किंवा सोडतीमध्ये प्रतिसाद मिळत नाही, म्हणजे त्या घरांना लॉटरीमध्ये अर्ज येत नाहीत, अर्ज करत नाहीत आणि त्याच्यामुळे ती घरे विक्री विना शिल्लक राहतात, त्याला जास्त मागणी येत नसल्यामुळं ती घरे अद्यापही विक्री झाली नाहीत आणि म्हणून आता ही घरे लॉटरी शिवाय विकल्याचा निर्णय घेतला जाणार आहे. मला अनेकांनी सांगितलं की सर ही योजना जाहीर झाली असेल तर त्याची डिटेल कुठे बघायची, त्याची माहिती कुठे बघायची, तर अद्यापही लॉटरीशिवाय घरांची योजना म्हाडाकडून जाहीर झालेली नाहीये, म्हाडाकडून कुठलीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाहीये. प्रथम सांगतो मित्रांनो, फक्त एक बातमी आलेली आहे आणि त्या बातमीच्या अनुषंगाने आपण पाहतोय. हा म्हाडामध्ये याच्यावरती चर्चा सुरू आहे की जी काही शिल्लक घरे आहेत ती आता कुठेतरी लॉटरीत न विकता लॉटरी शिवाय विकायचे आहेत, अशी कुठेतरी निर्णयाची तयारी सुरू आहे. तसा प्रस्ताव तयार झालेला आहे, पण तो प्रस्ताव जेव्हा राज्य शासनाला पाठवला जाईल तो मंजूर होईल आणि त्याच्यानंतर ज्याची जाहिरात प्रसिद्ध केली जाईल. तशी तयारी म्हाडामध्ये सुरू असल्याचं खात्रीलायक वृत्त आम्हाला मिळालेलं आहे, पण अधिकृत घोषणा झालेली नाही. आता ही घरे कुठे असणार आहेत मित्रांनो? मागील मुंबई लॉटरीत सन 2023-24 या 2 वर्षामध्ये जी काही घरे लॉटरीमध्ये विक्री गेली नाहीत अशी घरेच या प्रथम येणाऱ्या प्रथम प्राधान्य किंवा लॉटरीशिवाय घरे या योजनेमध्ये समाविष्ट केली जाणार आहेत. आता ही घरे कुठे असणार आहेत? तर सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्रांनो, जे काही ताडदेव या ठिकाणी क्रिसेंट टावर आहे, क्रिसेंट टावर येथील 7 घरे जे काही आहेत ती अद्यापही विक्री विना शिल्लक आहे, त्याला मागणी येत नाही आणि त्याच्यामुळे म्हाडाचं खूप मोठं आर्थिक नुकसान होत असल्याचंही सांगण्यात आलेलं आहे. मग आता हे नुकसान भरून काढण्यासाठी या घरांची विक्री लॉटरी शिवाय केली जाणार आहे. आता एकंदरीत किती घरे आहे असं जर विचारलं तर तुम्ही पहा मित्रांनो, अनेक बातम्या आहेत मित्रांनो, या संदर्भातल्या अनेक बातम्या ऑलरेडी प्रसिद्ध झालेल्या आहेत. एक बातमी तुम्हाला सकाळमध्ये दाखवतो जी 17 ऑगस्टला आली होती. महागड्या घरांचे करायचे काय, कोट्यावधी रुपयांचा महसूल अडकला, म्हाडाला टेन्शन, विजेत्यांनी ताबा घेतलाच नाही, सेवा निवासस्थान आवाक्याबाहेर, एका घराची किंमत 7 ते 8 कोटी रुपये, देखभालीचा भार सुद्धा खूप जास्त आहे आणि एकंदरीत जे काही घरे पडून आहेत त्या घरांचीच कुठेतरी विक्री केली जाणार आहे. ताडदेव या ठिकाणी 7 घरे आहेत मित्रांनो, जे साधारणतः 7 ते 8 कोटीपर्यंत आहेत, म्हणजे त्याच्या किमती अलग अलग आहेत, 5-5.5 कोटीपासून ते 7-8 कोटीपर्यंत आहेत आणि ही 2 BHK 3 BHK घरे आहेत आणि ही घरे विक्री विना पडून असल्यामुळं आता या घरांची विक्री ही लॉटरी शिवाय केली जाणार आहे. आता प्रश्न हा आहे की ही जी 7-7 कोटीची घरे आहेत किंवा 6-6 7-7 कोटीची घरे ही सर्वसामान्य लोक घेतील का? तर अजिबात नाही. म्हणजे मग ही जी काही योजना असेल ती सर्वसामान्यांसाठी असेल का? तर अजिबात नाही. ही योजना अशा लोकांसाठी आहे जे प्रॉपरली अफोर्ड करू शकतात, ज्यांना इन्व्हेस्टमेंट पर्पज घ्यायचा आहे. इन्व्हेस्टमेंट गुंतवणूकदार सुद्धा घेत नाहीयेत. या ठिकाणचा इतिहास पाहिला मित्रांनो तर या ठिकाणी माजी केंद्रीय मंत्री भागवतजी कराड यांना घरे लागली होती. अनेक आमदारांना खासदारांना या ठिकाणी घरे लागलेली होती, पण नंतर कालांतराने त्यांनी रेट सरेंडर केली, म्हाडाला परत केली. जर केंद्रीय मंत्री घरे घेऊ शकत नसतील तर सर्वसामान्य अर्जदार नाही, मध्यमवर्गीय अर्जदार नको, उच्च उत्पन्न गटातील अर्जदार सुद्धा ही घरे घ्यायला धजावत नाहीत आणि म्हणून या घरांची विक्री ही लॉटरी शिवाय केली जाणार आहे. आता फक्त ही 7च घरे लॉटरी शिवाय केली जाणार आहेत कारण अजिबात नाही. त्याशिवाय इतर ठिकाणची काही घरे आहेत जी मागील 2 वर्षापासून विक्री झाली नाही किंवा त्याला अर्ज झाले नाही, अशी घरे ज्याला अर्ज आलेली नाहीत अशा घरांची विक्री या प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य किंवा लॉटरी शिवाय घरे या योजनेअंतर्गत उपलब्ध केली जाणार आहे. त्यापैकी बरेच घरे जुहू जे काही स्कीम आहे, जुहूमध्ये काही घरे आहेत, अंधेरीमध्ये काही घरे आहेत, इकडे वडाळा साईडला काही प्रायव्हेट बिल्डरांची घरे आहेत जे म्हणजे खाजगी विकासकांची घरे आहेत, भायखळा या ठिकाणी काही घरे आहेत, अशी वेगवेगळ्या ठिकाणची घरे आहेत मित्रांनो. साधारणतः ही संख्या 60 ते 70च्या आसपास जाऊ शकते असंही कुठेतरी सांगितलं जात आहे आणि म्हणून ही सगळी घरे लॉटरी शिवाय विक्री केली जाणार आहेत. आता अनेकांनी मला सांगितलं की सर लॉटरी शिवाय असेल तर मी पहिला नंबर लावेल, मी सगळ्यात अगोदर फॉर्म भरेल, मी सगळ्यात इथे एक नंबरला असेल, असं अजिबात नाही मित्रांनो. ही घरे म्हणजे सर्वसामान्य आवाक्यात नसल्यामुळेच कुठेतरी लॉटरीशिवाय विक्री केली जात आहेत. आणि आता आपण पाहिलेलं की मुंबईच्या लॉटरीला सुद्धा उदंड असा प्रतिसाद मिळतो, खूप मोठ्या प्रमाणात अर्ज येतात आणि म्हणून या ठिकाणी ज्या घराच्या किमती साधारणतः 30 लाख ते 70 लाखाच्या मध्ये आहेत, या घरांना खूप जास्त मागणी असल्याचं मागील 2 वर्षात दिसून आलेलं आहे. बाकी ज्या घराची किंमत 1 कोटीच्या आसपास आहे, 1 कोटीच्या वर आहे, अशा घरांना कमी प्रतिसाद मिळत असल्याचंही दिसून आलेलं आहे. आणि म्हणून ही जी काही घरे आता विक्री केली जाणार आहेत, लॉटरी शिवाय घरे जी काही योजना आहे तुम्हाला प्रॉपरली समजली असेल मित्रांनो की नेमकं काय आहे, म्हणून तुम्ही त्याला वेगळ्या दृष्टीने बघू नका किंवा त्याच्यासोबत कन्फ्युजन करून घेऊ नका. या योजनेच्या बाबतीतली इत्यंभूत माहिती नक्कीच आपल्याला मिळाली असेल. म्हणून मित्रांनो ही जी काही योजना आहे ती अशा प्रकारे होणार आहे. फक्त ही सध्या म्हाडामध्ये तयारी सुरू आहे, म्हणजे मुंबई लॉटरीच्या इक्विव्हॅलंट बरोबरीनेच ही लॉटरी सुद्धा जाहीर केली जाऊ शकते. आणि या योजनेमध्ये असे अर्जदार अर्ज भरतील ज्यांना इन्कमची लिमिट नसणार आहे, तर पात्रता आणि अटी आहेत त्या कुठेतरी शिथिल केल्या जाऊ शकतात असे कुठेतरी सांगितलं गेलं आहे. आता हेच पाहणं महत्त्वाचं आहे की या संदर्भात म्हाडाकडून निर्णय कधीपर्यंत घेतला जाऊ शकतो, निर्णय घेतल्यानंतर याच्या किमती थोड्याफार कमी केल्या जातील असंही बोललं जाते. नेमक्या किमती किती केल्या जाऊ शकतात, आता ही घरे प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य तत्वावर विकली जातील का बोली पद्धतीने विकली जातील ही अद्यापही स्पष्ट झालेले नाही. कारण आपण पाहिले की मागील महिन्यामध्ये म्हाडाच्या मुंबई मंडळाच्या घरांची 2 घरांची जाहिरात प्रसिद्ध झाली होती आणि त्याच्यावर सुद्धा आम्ही व्हिडिओ बनवलेला होता. आता ही जी काही घरे उपलब्ध केली मित्रांनो, बोली पद्धतीने उपलब्ध केली, त्याची तारीख संपलेली आहे, डेट संपलेली आहे, पण ती घरे मालवणी मालाड या ठिकाणी एक घर होतं ज्याची किंमत 44,22,500 होती. आता 44 लाखाचं मालवणीतील घरे नक्कीच त्याला अर्ज येऊ शकतात, त्याला सर्वसामान्य जनता घेऊ शकते, पण ही घरे बोली पद्धतीने विक्री केली गेली आहेत. दुसरं घर होतं मित्रांनो अँटॉप हिल वडाळा या ठिकाणी 40 लाखाचं घर होतं, त्यातील एक घर हे या बोली पद्धतीने विक्री केलं गेलं आहे. कदाचित त्या घरांचे काही इश्यू असू शकतात, काही न्यायालयीन प्रकरण असू शकतात किंवा ह्या घरामागे अशा प्रकारे विक्री करण्यामागे काहीतरी वेगळा हेतू असू शकतो. पण हा जर पायंडा पडला मित्रांनो की बोली पद्धतीने शिल्लक घरे, तर हा पायंडा सर्वसामान्य जनतेला परवडणार नाही, कारण बोली पद्धतीने याची किंमत ही वाढू शकते आणि गुंतवणूकदारांना ह्या ठिकाणी रान मोकळं होऊ शकतो. आणि मला विनंती आहे की अशा प्रकारे जे काही सर्वसामान्य म्हणजे जे काही घरांची किंमत आहे बघा, 44 लाखाला मालाडचं घर आहे आणि 40 लाखाला अँड ऑफ मिल वडाळ्याचं घर आहे, अशा घरांना तुम्ही बोली पद्धतीने विक्री करू नका. ती घरे विक्रीसाठी काढा, सर्वसामान्य लोकांसाठी काढा आणि त्याच्यामध्ये अर्ज मागूनच त्या घरांची विक्री करा, जेणेकरून सर्वसामान्य जनतेला ती घरे मिळू शकतात. आणि म्हणून कुठेतरी येणाऱ्या काळामध्ये जे काही सोडती जाहीर होतील किंवा जे काही योजना आता जाहीर होईल किंवा जे काही शिल्लक घरांची विक्री केली जाईल ते कशा प्रकारे केली जाणार आहे याकडे आमचं लक्ष लागलेलं आहे. सध्या मित्रांनो कोकण मंडळाचे जवळजवळ 5245 घरांची लॉटरी सुरू आहे आणि त्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत ही 12 सप्टेंबर पर्यंत वाढवलेली आहे. आणि म्हणून कुठेतरी ज्यांना या लॉटरीसाठी अर्ज करता आले नाही ते नक्कीच या लॉटरीसाठी अर्ज करू शकता. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.